मतीन मुनाफ पटेल आणि मन्नन पटेल या ओवे गावातील इसमांची खारगर सेक्टर पस्तीसमध्ये जमीन होती खारगर सेक्टर पस्तीस एच सर्वे नंबर सतरा ही जमीन सिडकोनं घेतली आणि पुढे पनवेल महानगरपालिकेला हा भूखंड हस्तांतरित केला सदर भूखंडावर मनसूर रहीम पटेल नामक व्यक्ती विनापरवाना मोठ्या प्रमाणावर मुंबईमधील डेब्रिज टाकत आहे या संदर्भातील जाब विचारण्यासाठी गेले असता मनसूर रहीम पटेल आणि त्यांच्या सहकार्यांनी मतीन पटेल आणि मन्नन पटेल यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केली या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी मतीन पटेल आणि मन्नन पटेल गेले असता पोलिसांनी तक्रार घेण्यास देखील नकार दिला अखेर तीन दिवसांनी केवळ अदाखल पात्र गुन्हा नोंद केलाय तो देखील पाच लोकांनी मारहाण केली असताना केवळ चार लोकांवरच करण्यात आलाय इतकंच काय तर मेडिकल केल्याचे पेपर देखील पोलिसांनी दिले नाही यापुढे मनसूर पटेलनं राजकीय दबाव आणत मतीन पटेल आणि मन्नन पटेल विरोधात देखील अदाखल पात्र गुन्हा दाखल करून चीटर केस बनवण्याचा प्रयत्न केला एकूणच मनसूर पटेल खारघर परिसरातील मोठा डेब्रिज माफिया होत चालला असून त्याला स्थानिक आमदारांकडून मिळणाऱ्या राजकीय वरदहस्तामुळे त्याची दहशत वाढत चालली आहे मनसूर पटेल आणि त्याच्या सहकार्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल करावा तसंच आमच्या जीवाला धोका असल्याची प्रतिक्रिया मतीन पटेल आणि मंदन पटेल यांनी व्यक्त केली आहे हां पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला काही तास बसून ठेवला त्याच्यानंतर त्यांनी पाच नावं घ्यायची तर चारच नावासाठी नावा आमच्यावरती दबाव टाकला आणि त्यानंतर ते स्वतः त्यांची ताटघाट असून ते पॉलिटिकल दबाव आणून सिनियरकडे जाऊन त्यांनी ते केस होऊन नाही दिलेली आहे आम्हाला मारहाण केल्याच्या नंतर पण त्यांनी आमची केस नाही घेतली उलटा आमच्यावर एन सी करून आमच्यावर चॅप्टर करायची किंवा आमच्यावर कुठलाही केस आहे नाही अजूनपर्यंत आणि आमचा कुठला रिकॉर्ड आहे नाही पोलीस स्टेशनला त्याच्याबद्दल पण ते, ते आ, एक नॉर्मल एन सीवरती आमच्यावर आमच्यावर चॅप्टर करायची कोशिश करतात आणि ते जे ज्यांच्यावर आम आम्ही एन सी केले ज्यांनी आम्हाला मारहाण केले त्यांच्यावर तीनशे सातची केस आहे कोटामध्ये आणि त्यांच्यावर चॅप्टर करायसाठी ते ॲक्सेप्ट नाही करत आणि ते तिथं पोलीस स्टेशनला पण आम्हाला धमकी देतात का तुम्हाला नंतर आम्ही मारू आणि तुम्हाला मारहाण करू तुझ्या भावाला मारू तुला मारू आणि नंतर तिथं पण आम्हाला धमकी देवाला नाही सोडत तरी पण आम्ही पोलिसांना सांगितलं पण ते काय त्याला इस्ट्रिकली घेत नाही त्यांना असं वाटतं का जेव्हा तुम्हाला मारतील तेव्हा तुम्ही येऊन कंप्लेंट करा आणि जेव्हा आम्ही प हॉस्पिटलला येऊ हो तुम्हाला बघायला तेव्हा तुमची कंप्लेंट घ्याव आणि एफ आय आर घेऊ त्याच्यावरती पालिकड दबाव पण आणि पोलिस स्टेशन प वर पण त्यांचा दबाव आहे माहिती नाही त्यांचं का आहे तिथं पण ते त्याचा त्याचा पण दबाव त्यांच्यावरती आहे म्हणून त्यांनी हे सगळं केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा पाच जणांजून मारलाय अगर अगर मी बोलतोय तर तुम्ही चौकशी करायला पाहिजे ना त्याच्याबद्दल बाबा पाच लोकांजून मारलाय का चारने मारलाय का तीननी मारलाय तुम्ही कुठलीही चौकशी ना करता तुम्ही चार लोकांचं नाव टाकायचा दबाव करता का काय पाच माणसाची नावं आले ते स्ट्रॉंग केस होते म्हणून तुम्ही असं करता त्याच्याबद्दल ते पोलिसांनी जबाब द्यायला पाहिजे का असं त्यांनी का केला सिनियरनी जबाब द्यायला पाहिजे का सिनियरनी का केला तीन वेळा मला स्टेशन मध्ये भरून हडकवलं त्यांनी का तुमच्याकडे पॉलिटिकल पॉवर आहे म्हणून तुम्ही हडकवता आम्हाला तिथं पोलीस स्टेशनला बोलून ही जागा जी आहे ना ही आमची शिडकोमध्ये गेलेली आहे आता इकडे जो पण काम होईल त्याच्यावरील हक्क ज्या जी जागा आहे त्याचा आहे शेतकऱ्याचा आहे ते इकडे जो मनसूर पटेल डेब्रेज टाकत होता आणि हुसलत होता त्या जो बोलायला गेला त्यांना का डेब्रेज इथे का टाकता तुम्ही का का हुसलता ते याला पाच जणांनी मारहाण केली त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो केस द्यायसाठी ते त्यानून केस पहिले ते तीन दिवस घेतली नाही त्याच्यानंतर घेतली पण ते एन सी दोघांवरही केली तीन दिवसानंतर आणि पाच जर लोकांना मारला होता त्यानंतर चार नावं दिली त्याच्यानंतर पॉलिटिकल डबा बांधला आमच्यावरही आणि यो आमचा जो दुसरा आम्ही टेम्परवारी धंदे टाकले होते ना तो पण तोडायला लावला महानगरपालिकावाल्यांना महानगरपालिकावाल्यांना आम्ही पन्नास रुपये दिवसाची पाहिजे देत होतो पावती देत होतो तरी त्यांना तोडायला लावला दुसरे पण आजूबाजूला आहेत त्यांचे नाही तोडले फक्त आमचे तोडले का तुम्ही केस मागे घ्या महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी साठी अनिश बाबर नवी मुंबई